सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांचा उघड पाठिंबा जाहीर. मिरज पॅटर्नमधील सर्व नेते पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार करणार आहेत. सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आज सुरेशभाऊ खाडे यांना उघड पाठिंबा जाहीर केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिरज पॅटर्नमधील नेते मंडळी यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता. त्यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी लोकसभेची भूमिका वेगळी आहे, पण विधानसभेला मात्र आम्ही तुमच्या सोबतच राहू असं सुरेश भाऊ यांना सांगितलं होतं. दरम्यान लोकसभेवेळी मिरज पॅटर्नमध्ये असलेले आणि नसलेले जवळपास सर्वच पक्षातील माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आता मात्र पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत राहण्याचं जाहीर केलं आहे. सुरेशभाऊ खाडे यांचे संघटन कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मिरजेत दिग्गज असणारे मात्र एकमेकांच्या विरोधात असणारे माजी नगरसेवक सुद्धा एकत्र आले आहेत. मिरजेच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री खाडे यांचा प्रचार करणार असल्याचं माजी नगरसेवक आणि मिरज पॅटर्नमधील सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीर केलं आहे. यावेळी मिरज पॅटर्नमधील सर्व नगरसेवकांच्या वतीने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेते सुशांतभाऊ खाडे, माजी महापौर इद्रिस नायकवडी, माजी महापौर संगीता खोत, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, नगरसेवक अथर नायकवडी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळी, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत हुलवान, पूर्व मंडल अध्यक्ष सुमेध ठाणेदार यांच्यासहित विविध पक्षातील नेते उपस्थित होते.
मी काल मुंबईत होतो, काल नगरसेवकचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थित राहा. हो, प्रेसला उभा राहिलो. विषय काय होता मला माहीत नव्हता. पण थोडा आल्यानंतर इथं कानोसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केला नाही, कुठली केली नाही. सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायची आणि सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे, कामासाठी दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला. आणि इथं मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्याच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊंचं काम करायचं. आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला भाऊंच्यावर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीनं सगळ्यांची मतं एकदा येत असेल आणि विकासासाठी आपला शहर चांगलं, आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करतो.
आणि भाऊ, मिरजेतले जे प्रश्न आहेत त्याबाबत काय तुम्ही?
आणि उचलले सब्जी मंडी असेल किंवा ग्राउंड असेल, छत्रपती शिवाजी ग्राउंड असेल, बाकीच्या गोष्टी असतील, काही गोष्टी विलंब लागला, विलंब झाला ह्याबद्दल दुमत नाही. काही ठिकाणी पैसे कमी पडले, पैसे आले, प्लॅन डिझाईन झालं, आचारसंहिता लागल्या, त्या दोन दोन महिने तीन तीन महिने त्यामध्ये विलंब लागला असेल. पण निश्चितच मी आयुक्ताबरोबर एक मिरज कामाची एक आढावा बैठक घेऊन ते शंभर कोटी असेल आणि त्यानंतरही पैसे आपले भरपूर आले, त्या पैशामध्ये आढावा बैठक घेऊन ते कामं मार्गी लावण्याचा निश्चित मी प्रयत्न करेन.
या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली. त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला एक काम केले, विधानसभेला काय करणार आहे. लोकसभेचा हा विषय वेगळा होता. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते, बीजेपीचे होते, अजितदादा पवार गटाचे होते, जयंत पाटील साहेबांच्या गटाचे होते. जयंत पाटील साहेबांच्या गटाचे म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नगरसेवक गैरहजर होते, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही आज परगावी आहे, परगावातून परत आल्यानंतर आम्ही भाऊंची भेट घेऊन चर्चा करून निर्णय घेतो. सगळे इथं आहेत, आरपीआयचे आहेत.
Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब यांचे संबंध पत्रकार महोदय आणि मित्रांना सांगण्यासाठी काही गरज नाही असं वाटतं, कारण की सुरेशभाऊ खाडे हे पूर्वीचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष होते आणि गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले आमचे आणि सुरेशभाऊ खाडे यांचे कौटुंबिक संबंध जिव्हाळ्याचे आहेत. त्या अनुषंगानं आत्ता योगेंद्र थोरात यांनी पण खुणवून मला सांगितलं की मी काय वीस नंबर वार्डामध्ये निवडणूक लढवणार नाही, सुरेश भाऊंनी मला त्या हिशोबानं ताकीद केलेली आहे, श्वेतला तो वार्ड रिकामा सोड आणि महापालिकेच्या अनुषंगाने सुरेश भाऊ खाडे आम्हाला मदत करतील असं योगेंद्र थोरातांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो काही प्रोटोकॉल असेल आठवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आठवले साहेब स्वतः भाऊंच्या प्रचारासाठी प्रत्येक वेळेला आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये येतील आणि मी आत्ता आठवले साहेबांना फोनद्वारे सांगतो की आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे भाऊंच्या सोबत राहण्याचा ठरवलेलं आहे, ठरवलंय.
निर्णय घेतला.
सुरेश बापू आवटे आमचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक कायमच राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत आम्ही प्रत्येक वेळेला जे त्यांनी निर्णय घेतलेले आहेत त्यासोबत आम्ही सगळेजण गेलेलो आहे. या पुढच्या कालावधीमध्ये पण बापू आम्हाला जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही सगळी मार्ग तो अपनावू.